आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. जिल्हा शालेय टेनिसहॉलीबॉल, रस्सीखेच, फ्लोअरबॉल क्रीडास्पर्धा संपन्न. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत क्रीडा व युवक कल्याण सेवा संचालनालय व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय परभणी यांच्या वतीने दिनांक 21 जानेवारी रोजी जिल्हा शालेय टेनिसहॉलीबॉल, रस्सीखेच, फ्लोअरबॉल क्रीडा स्पर्धा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानाअंतर्गत भारतीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन प्राध्यापक मुख्याध्यापक संतोष पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी पाटील म्हणाले की, या क्रीडा स्पर्धेतून भारतीय क्रीडा स्पर्धाची ओळख होते. आज विद्यार्थी ऑनलाईन खेळावर जास्तीचा भर दिसून येतो. विद्यार्थी निरोगी आरोग्यासाठी नियमितपणे मैदानावर खेळावे असे आवाहन केले. या प्रसंगी प्राध्यापक नागेश कान्हेकर, निवृत्ती क्रीडा शिक्षक सतीश नावाडे, GPK प्राशा रवळगाव शालेय समितीचे अध्यक्ष नितीन रोडगे, शेख मजीद, अशोक वडजे, गौतम साळवे आदी उपस्थित होते. सदरील क्रीडा स्पर्धा 14, 17, 19 वर्षाआतील गटात जिल्ह्यातील विविध प्रशालेचा सहभाग होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक क्रीडा विभाग प्रमुख गणेश माळवे, सूत्रसंचालन सतीश नावाडे तर आभार प्रदर्शन संजय भूमकर यांनी मानले. राष्ट्रीय टेनिसहॉलीबॉल खेळाडू अभिषेक गौतम, कन्याकुमारी येथे राष्ट्रीय फ्लोअर क्रीडा स्पर्धेस रवाना झालेल्या जीवन काजळे, अभय चव्हाण, अभिषेक मानवतकर, गौरव चाळके, करण गोरे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. स्पर्धेस पंच म्हणून संजय भूमकर, संतोष शिंदे, स्वप्नील चव्हाण, सिद्धांत लिपणे, सगीर फारुखी आदींनी काम पाहिले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.